कस काय झाली आखाड स्पेशल पार्टी होय भाऊजी?
चांगली चांगली. गावरान कोंबडा.
म्हणा बकी वरती.
Reel star.
Reel star बघा, जे आमच्या पार्टीमध्ये रील स्टार जेवायला आल्यात.
म्हणजे काय आयडी?
हा.
मोन्या काहीतरी पुढं आहे ना.
आज आमच्या ताई राहिल्या जेवायच्या.
मोन्या 97.
मोन्या 97 97 त्याची ID आहे इंस्टाग्रामची. आणि बघा त्याचा व्हिडिओ खूप छान असतात आमच्या ताई.
हा.
त्या ताई आहेत, जाऊ बाई इथे आमच्या. इकडे बघा की. त्याला असतात लय.
त्यांना पण कापायचंय.
हा, कोंबडा हो. ताईंना लावल्यात भाकरी करायला. होय ताई, धुराने डोळंही झालं का?
भाकरी करताना का?
भाकरी करताना आणि इकडे कशी ते करताना हो.
आता कसं आता
आणि इकडे अशी शेती आहे बघा.
कांदा किती लागतोय तिकडं?
बस झालं 2-3. कशी झाली?
कांदा दे तिकडं.
बाय.